Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. नमस्कार मित्रांनो, आणि नवरा माझा नवसाचा याचा दुसरा पार्ट लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. आणि त्याच्या आधी गाणे त्यांचं एक गाणं रिलीज झालेलं आहे आणि खूपच मस्त सॉन्ग आहे ते, नक्की ऐका तुम्ही. त्याचं नाव आहे डम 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 डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. खूपच चांगलं गाणं आहे. गाणं ऐकलं तर अंगावर शहार येतात, मन तर मुग्धपणे नाचू वाटतंय मित्रांनो. खूपच चांगलं गाणं आहे आणि हे गाणं दोन जणांनी गायलं आहे, सचिन पिळगावकरजी आणि आदर्श शिंदे या दोघांनी हे गाणं गायलेलं आहे आणि खूपच गाणं भारी वाटत आहे ऐकायला. आणि ह्या गणपती बाप्पा आपला 7 सप्टेंबरला येणार आहे, त्या गणपतीच्या ह्याच्यात तर हे गाणं खूप गाजणार आहे, धुमाकूळ गाणं घालणार आहे. आणि गाणं एकदा तुम्ही ऐकून या. आणि हे गाणं व्हिडिओ पॅलेसच्या ऑफिशियल अकाउंटवर त्यांनी रिलीज केलं आहे आणि खूपच चांगलं गाणं आहे, तुम्ही नक्की ऐका मित्रांनो. आणि गाणं हे कालच रिलीज झालं आहे त्यांच्या ऑफिशियल अकाउंटवर. आणि ह्यामध्ये सचिन पिळगावकरजी आणि सुप्रिया पिळगावकरजी पहिल्यापासून होते. ह्यामध्ये दोन कास्ट नवीन ॲड झाले आहेत, स्वप्नील जोशी आणि हेमल इंगळे ह्या गाण्यामध्ये दिसत आहेत. खूपच चांगलं गाणं आहे, खूपच मस्त गाणं आहे, एकदा ऐकून या गाणं तुम्ही. आणि हे गाणं Gaana.com, iTune आणि स्पॉटीफाय आणि जिओ साऊंडवर हे गाणं रिलीज केलं आहे. आणि गाणं नक्की ऐका मित्रांनो, मन प्रसन्न होईल तुमचं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईन, त्या लिंकवर जाऊन तुम्ही हे गाणं नक्की बघू शकता, ऐकू शकता. त्यांच्या ऑफिशियल अकाउंटची लिंक आहे ती आणि खूपच भारी वाटत आहे. आणि ह्या मूवीची लवकरच ओढ लागली आहे सगळ्यांना आणि लवकरच आपल्या भेटीला पण येईल तो. त्याच्या आधी गाणं ऐका मित्रांनो, नक्की ऐका.
डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.